Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिरजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्यातील पूर्व भागात असलेल्या बोलटांपासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरील मोजे रोहिले बुद्रुक येथे पंच्याण्णव पाच अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचे काम झाले असून अपूर्ण अवस्थेत आहे. परंतु सरपंच, उपसरपंच यांच्यावर राजकीय दबाव टाकून काम पूर्ण झाल्याचे प्रस्तावावर सहाय्य घेत असल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथे नांदगाव तालुक्याचे विद्यमान लोकप्रिय आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या माध्यमातून विकास कामाची गंगा वाहत असून आजपर्यंत कोणत्याही आमदाराने व खासदाराने येथे विकास कामे केलेली नाहीत. त्यापेक्षा जास्त कामे आमदार सुहास अण्णा कांदे यांनी कामे केली आहेत. त्यामुळे त्यांचे रोहिले बुद्रुक येथे सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांनी कौतुक करून आभार मानत आहेत. मात्र त्यातच सध्या पंच्याण्णव पाचचे एकशे साठ मीटरचे कॉन्क्रीट रस्त्याचे काम सुरू करण्यात आले होते. काही कामे झाली देखील आहेत, परंतु सदर ठेकेदार यांनी एकशे साठ मीटर कॉन्क्रीट रस्त्याचे काम करण्यापेक्षा अंदाजे एकशे वीस ते एकशे पंचवीस मीटरपर्यंत काम केलेली आहे. जवळजवळ अंदाजे चाळीस मीटर कामे बाकी असून रस्त्याच्या साईडला दोन्ही बाजूला मुरूम देखील कमी टाकलेले आहेत. तरी देखील सरपंच, उपसरपंच यांच्यासह सदर ठेकेदार लोकप्रिय आमदार सुहास कांदे यांच्या नावाखाली सहाय्य घेत असल्याचा प्रकार समोर आला असून सदरचे कामे इन्स्टॉलमेंटप्रमाणे पूर्ण करण्यात यावे असे देखील सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य आणि नागरिकांनी बोलताना व्यक्त केला आहे. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.